लढतोय तो, पण समोर विराज पोटे जिंतीचा. हम भी कुछ कम नहीं. कब्जा घेतोय आणि आणि बसवलेलाच आहे अरुण. धनाजी मानेचा आवडता पठ्ठा जिंतीचा पैलवान विजय. दोन दोन लावा, दोन तीन दोन तीन घ्या कुस्त्या. पैलवान चला लवकर, 100 200 300, 2 3 2 3 कुस्त्या घ्या. कुस्त्या भरपूर आहेत, चला लवकर. कपडे घालून यायचं नाही, कपडे काढून यायचं. अमोल भाऊ नंबर सांगा तिथं. कुस्ती एक लागते. संग्राम दंगाने हातवरती कर, दंगाने भिगवणचा बरोबर, आणि स्वराज पोटे हातवरती कर जिंतीचा. कुस्ती चालू होते. पलीकडेही लावून घ्या. रुद्र रुद्र पोटे जिंती हातवरती कर जिंतीचा रुद्र, आणि विरुद्ध सोमनाथ हातवरती कर कुंभारगावचा. पलीकडे उदयराजे भोसले पंच म्हणून लाभलेले आहेत. हनुमंत पवार पंच म्हणून आहेत. भाऊ पवार पंच आहेत. मानसिंग माहूरकर साहेब पंच आहेत. पैलवान अमोलजी जगदाळे पंच म्हणून लाभलेले. एक चांगला लढाऊ पैलवान अमोल पंच म्हणून आहे आखाड्यात. तर विष्णू नगरे पैलवान यांचंही लक्ष आहे. कुस्त्या फक्त जोडलेल्या, हो जोडलेल्याच कुस्त्या. आता फिरवून कुणाची लागणार नाही. 2 3 3 कुस्त्या लागणार. लहान मोठा आखाडा आहे, तसा चांगला आखाडा बांधलेला आहे. चिंचेच्या झाडाची सावली आहे. उन्हाची तीव्रता कमी होत चाललेली आहे. रेहान शेख हातवरती कर भिगवणचा आणि रुद्र पोटे हातवरती कर कुंभारगावचा, आपला जिंतीचा. जाऊ जाऊ जाऊ. आर्यन गरुड भिगवण हातवरती कर आर्यन आणि स्वराज पोटे जिंती. हो 300 रुपये इनाम, 200 300. चला लवकर, सगळे गट पुकारला जाणार, नाव नाही आता. रोज मैदानात चाललेली, रोज तुम्ही आहात मैदानला. परवा भिगवण झालं, फार चांगलं मैदान भिगवणला झालं, सगळे आपण हजर होतो. ह्यातले 70 ते 80% लोक भिगवणला होते, कारण भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान लढला भिगवणला. महाराष्ट्र केसरी sikender शेख लढला. 8:30 वाजता आगमन झालं, 8:45 ला कुस्ती लागली आणि त्याच sikender नं जनसागराचा महासागर करून टाकला. परवा दिवशी पट इकडं काढला आणि जिंती धनाजी मानेचा आवडता पठ्ठा पोटे पैलवान विजयी झालेला आहे तिकडं. 200-300 रुपये इनामाचे पैलवान. चला ना, मयूर गलांडे कुंभारगाव येणार का मयूर? तुम्हाला काय झालंय, सारखं नाव घेतलं निवेदकाने की मी लय मोठा पैलवान झालो असं वाटायला लागलेलं. तो समज तुमच्या डोक्यातून काढून टाका, आपलं कर्तृत्व सिद्ध करा आणि मोठे व्हा, काहीतरी पराक्रम करा, एखादी चमक इथं दाखवा. ह्या गावातल्या कमिटीनं म्हणलं पाहिजे याच पोराची कुस्ती पुढल्या वर्षी घ्यायची म्हणून. चैतन्य फडतरे हात वरती ना, रक्कम किती रे? आलोक काळंगे हात वरती कर आणि गलांडे हात वरती कर. कुठं करतोस? कुंभारगावला. त्याची 300तली कुस्ती 1 नंबरची. पुढचे पैलवान चला 300 400 500 चला लवकर. आणि सलामीला निकाल म्हणतात त्या डावाला, पण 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 वाचला, खालून पाय पकडला म्हणून काळंगे वाचला. दुसरं नव्हतं आज काम कुणाच. गलांडेनं निकाल लावला होता. तंत्रशुद्धता आणि शास्त्रशुद्धता त्या पोराकडं. बोला शाहूराजे 2 नंबर. ए शांत बस रे. पोटे पैलवान हात वरती कर. पोटे लहान गटात तिला, त्याचंही नाव सांगा. चव्हाण पैलवान हात वरती. कुस्ती लावून घ्या. फार चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. बंडू पवार वाजतात कुंभारगावचे हजर झालेले आहेत आपल्या पट्ट्यांना घेऊन. त्या सर्वच पैलवानांचं हार्दिक स्वागत आहे. जिंतीचे मालपोटे वस्ताद आलेले आहेत, त्या सगळ्यांचं जिंतीकरांचं मी स्वागत करतो या मैदानात. इकडं आलोक काळंगे पैलवानचा कब्जा घेतलेला आहे मयूर गलांडे पैलवांना. आणि निघण्याची ढब बघा त्या आलोकची, निघतोय कसा बघा, कुस्ती बघा. आणि आणि निघाला निघाला, टाळ्या तरी करा सगळ्यांनी. फार चांगली पोरं आहेत दोन्ही.
अरे हो, त्याचं नाव राहिलं पुरा आजोबा तुमच्यामुळं, तो पण गडबडला. पुढले पैलवान 400 300 400 चला लवकर. भिगवणचे मंगेशजी खडके दोन्ही चिरंजीव हजर आहेत. आज 2 नंबरलाच कुस्ती पृथ्वीराजची. सर्वांचंच भिगवणकरांचं सगळ्यांचंच हार्दिक स्वागत. 300 400 चला लवकर, परत उशीर होईल. आपल्याला मैदान वेळेत संपवायचं आहे, नोंद घ्या. परत तोच डाव, त्याची मास्टरकी दिसते त्या डावात. निकाल उचलण्याचा प्रयत्न मयूरचा होता. हो, 3-4 कुस्त्या लागल्याच पाहिजेत. विराज बनगर भिगवण आला का? विराज पहिला पुकार. शेख पहलवान कुंभारगावचा, गणेश मुळीक कुंभारगाव, श्रेयश उगल मोगले भिलारवाडी, जिंतीला सरावाला सूरज शेलार जिंती. त्या त्या संधीची तो वाट बघतोय गलांडे, पण त्या आलोक काळंगेनं जाणलेला चैतन्य परथडे हातवरती चैतन्य कुठं करतो शेटपळ गड्याला. आणि प्रसाद धुमाळ कुंभारगाव. कुस्ती लावा. हलगीवाले तुम्ही सगळे आत या, तुमची एक झलक दाखवा. सगळे आत यायचं, आत बाहेर नाही वाजवायचं, आत येऊन वाजवा. एक चाक महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वासाचा पठ्ठा, अनिल काळंगीचा चिरंजीव विजयी झालेला आलोक काळंगी. वा रे वा, शाबास. 2-3 वेळा निकाल लावला होता गलांडेनं, पण त्यानं जाणलं त्या पोरग्यानं तो निकाल लावतोय म्हणून. आत त्या हलगीवाले या ना आतमध्ये, का एकटाच का रे वेळा? विराज बंडगर हात वरती कर भिगवण आणि सतपाल महेश महेश भिगवणचा कुठला कुंभारगावचा.
बरोबर आहे. कुस्ती लागली भिगवण कुंभारगाव अशी कुस्ती लागलेली, चालू झालेली, जोडलेली कुस्ती ती. 300-400चा गट पुकारलेला आहे, लवकर चला.
खालचा आला ना, ह्यो आला.
वैभव शिरस्कर आला का? वैभव शिरस्कर पहिला पुकार. 300-400 चे पैलवान चला लवकर. वैभव शिरस्कर हात वरती कर. गणेश मुळे हात वरती. गणेश कुठं करतो? कुंभारगाव. आणि श्रेयश उगल मोगले जिंती. चिठ्ठी घेऊन अमोल भाऊ चिठ्ठी. कुस्ती चांगली ही सुद्धा. लावा लावा लावा. भांबोरा विरुद्ध जिंती 100ची कुस्ती ती. नाना फार चांगलं मैदान चाललेलं आहे आपल्या गावचं. कुस्ती प्रत्येक पैलवांनी आर पार करायची.
विष्णू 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 हो घेत जागा हो घेत
पण बसतंय का बघते नी?
नाही बसणार नाही, बांधा बांध नाही बसणार. हा हा बांधा तसे. याला याला विष्णू इथं बांध.
तीन कुस्त्या चाललेल्या आहेत, तिन्ही कुस्त्या बैठ्या अवस्थेत आहेत. चौथी कुस्ती लागते. शाहूराजे राजे भोसले कुस्ती लावतायत पलीकडं.
इकडे करा खानावटे घेस.
4 नंबर नावं सांगा जगत दोघांचे तो. मोडळे हात वरती कर. आला चिठ्ठ्या नाही का? जय उगल मोगले हात वरती कर. जय हा जिंतीचा पैलवान आहे, बरोबर ना? वडील हजर आहे त्याचे. आणि वैभव शिरस्कर हात वरती कर. कुठं करतो रे वैभव तू? भिगवणला. कुस्ती चांगली आहे रे भाऊती, पोरं चांगली दोन्ही. पालकांचं लक्ष आहे, वस्तादचं लक्ष आहे. आणि इकडं शेटपळगडे म्हणतात, शेटपळगडे गोपाळ बाबळे वस्ताद फौजी यांचा पठ्ठा विजय झालेला. पंच कुस्ती बऱ्याच वेळ बैठ्यावस्थेत असेल तर ती कुस्ती उठून लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. कुस्ती चालवा, कुस्ती पैलवानला सांगा. 1.25 लाख महेश हातवरती कर. महेश 1.25 लाख भिगवण, बरोबर का? कुंभारगाव. आणि यश माने भिगवण. मोठ्यानं बोलायचं, तालमीत कसा बोलतो मोठ्यानं, इथं हळूच बोलतोय. कोच आलाय म्हणून हळू बोलतो का? कुस्ती का?
स्वराजचा भाऊ दिसतोय आणि पटाला लागला तिथंच कुंभारगावचा. पंच फिरत राहा तुम्ही, पंच फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा फक्त. आणि अलामिलाच आक्रमक झालेला आहे भिगवणचा माने. 1 2 3 4 किती चांगलं मैदान चाललंय, याला म्हणायचं मैदान. कुणी गडबड करत नाही, गोंधळ करत नाही, शिस्त आहे मैदानला. कुस्त्या जोडल्या त्यामुळं शिस्त आली मैदानला. पलीकडे चकार चालू आहे, चकार. बाहेरचं कोण बोलणार नाही पंचायत कुस्तीला, फक्त पंचाचाच निर्णय मान्य करायचा दोन्ही पैलवानी. बाहेर बघायचंच नाही, आपल्या वस्तादकडेही बघायचं नाही आणि आपल्या दोस्ताकडेही बघायचं नाही. मैदान संपल्यानंतर निवांत गप्पा मारा दोस्ता बरोबर वस्ताद बरोबर. फक्त कुस्ती करत असताना कुस्ती करा, पंचाचं दोघांनी ऐका. रोज रोज ए शांत कुस्ती बघा. चांगली बोर आहेत दोन्ही, नावजीत आहेत. धना आलाय का रे त्याला तिकडं? हो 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 हो, आडवा हात पकडलेला आहे. थांबा, पंच काय निर्णय देत आहे?
नाना नाना खाली बसा म्हणा.
आणि पंचाच्या निर्णयानुसार जिंतीचा पैलवान धनाजी माने वसाचा पठ्ठा. नाना हो नाना, तुमचा नातोय तो विजय झालेला. 300 500 चला लवकर. 300 500 रुपये नामाचे पैलवान चला. समोर कुस्ती करा पैलवान. थांबा थांबा.
एखाद्या ह्याच्यातली टाका. ह्या पुकरा बारक्या बारक्या पुकरा ह्या.
एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान राजेंद्र आवाळे बारामती रुई या मैदानाला हजर झालेले आहेत. या गावचे जावई येते, आपलं हार्दिक स्वागत आहे. एक महिला कुस्तीगीर सुद्धा आलेली राशी.